महाराष्ट्र पोलीस टाइम्स बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नमस्कार सुधा मी सुधा महाराष्ट्र पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आता महत्वाची बातमी बैठकी दरम्यान आवर्जून हे आम्हाला समजून सांगण्यात आलं की मंदिर जे आहे ते पूर्ण असं एका अंगासारखं बॉडीसारखं असतं त्यामुळे आपण कुठे काम करत असताना एका भागाचं मी काम करतोय आणि बाकीचा भाग आम्ही मी वापरतो असं <coughs> करणं कदाचित धर्मशास्त्राप्रमाणे योग्य राहणार नाही त्याबद्दल खूप सखोल अशी चर्चा झाली एकदम डिटेलमध्ये आम्ही चर्चा केली आणि आपल्याकडच्या रूढी परंपरा आपली दैनंदिन जी पूजा असते अभिषेक असतात त्या सर्व बाबींची देखील चर्चा झाली तर आज मला पहिला मुद्दा आपल्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोचवायचा आहे तो म्हणजे जी काही आपण प्रक्रिया करू त्याच्यामध्ये आईचं दर्शन आणि आपले दैनंदिन विधी जे आहेत त्याच्यामध्ये कुठलीही बाधा होणार नाही परत मी रिपीट करतो आईचं दर्शन आणि आपल्या दैनंदिन ज्या काही आपण विधी करत असतो त्याच्यामध्ये कुठली बाधा होणार नाही अशा प्रकारचं सोल्युशन जे आहे ते चर्चेत आलं आणि काही दिवसांमध्ये ते लेखी स्वरूपामध्ये आपल्यापर्यंत येईल याचा अर्थ असा झाला की आपल्याला रोजचं आपलं आ, दर्शन घेणं आपले अभिषेक आहेत इतर जे काही विधी आहेत ते सगळे बिनबोबाट चालतील या अनुषंगाने सोल्युशन जे आहे ते दिलं जाणार आहे त्यामुळे काही लोकांच्या मनात जी काळजी आहे की आईचं दर्शन होणार नाही किंवा मग आम्हाला विधी करता येणार नाही अशी काही परिस्थिती राहणार नाही हे लोकांपर्यंत पोचवणं कारण काही जणांचं त्याबद्दल स्वाभाविक स्वाभाविक गोष्ट आहे की आईचं दर्शन घेताना येणार कसं हा मुद्दा नक्कीच काही जणांच्या लोकांच्या मनामध्ये आहे त्याबद्दल बरेच जण बऱ्याच संख्येने माझ्याशी बोलत आहेत त्यामुळे मला पहिला विषय हा क्लिअर करायचा आहे पहिला मुद्दा हा क्लिअर करायचा आहे की आपलं दर्शन आणि विधी जी आहे ती अबाधित राहतील दुसरा मुद्दा हा आहे की सध्या आपण जिथे क्रॅक्स वगैरे हो आहेत तिथे लेखी स्वरूपात स्ट्रक्चरल ऑडिट करून स्ट्रक्चरल इंजिनियरकडनं जे टेकन दिलं जात आहे योग्य पद्धतीचं देण्याच्या बाबतीत मी सूचना दिल्या आहेत आत्ता जी आहे ते तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी एक लावल्यासारखं झालं आहे पण ते स्ट्रक्चरल ऑडिटरी करून स्ट्रक्चरल इंजिनियरकडनं लेखी स्वरूपात तिथे नेमकं किती साईजचं समजा लोखंडी आय सेक्शन लावायचं आहे तो किती ताकदीचा असावा त्याला बे बेस प्लेट कशी असावी वरची प्लेट कशी असावी हे सगळं लेखी घ्या म्हटलं आणि ते करावं जेणेकरून सध्या तरी सुरक्षितता त्या बाबतीमध्ये आपल्याला काळजी करायला लागणार आहे या अनुषंगाने अजून एक मुद्दा म्हणजे जे आपण काम करतोय साधारण सहा महिने तयारीला लागणार ला आहेत ला म्हणजे मंदिराचं काम करत मंदिराचं म्हणतोय मूळ मंदिर, मंदिर। मंदिराचं काम करताना साधारण सहा महिने तयारीला लागणार ला आहे आपण काही कॉलम्स वगैरे करणार आहोत खांब करणार आहोत ते बनवून घ्यायला वगैरे वेळ लागणार आहे त्यामुळे मंदिराचं काम जे आहे ते आपण नवरात्रीच्या नंतर आणि पौर्णिमेच्या नंतर आपले सगळे नेहमीचे जे महत्त्वाचे विधी आहेत ते झाल्यानंतर हातात घेणार आहोत आणि तोपर्यंत तो बाकी मात्र तयारी सगळी करणार आणि त्याचबरोबरीने आपण जे इतर साईडची कामं आहेत ती मात्र चालू ठेवून पूर्ण करणार जेवढे शक्य आहे तेवढे बाकीची कामं हो पूर्ण करून घेणार आणि नियोजन असं राहील की एकदा मंदिराचं काम सुरू केलं की ते काम सहा महिन्यात पूर्ण व्हावं हो। मंदिर म्हणजे पूर्ण मंदिराचं जे काही काम ठरेल जे काही आपल्याला करणं क्रमप्राप्त राहील ते सगळं काम जे आहे ते सहा महिन्यात करण्याचं नियोजन जे आहे मग एकापेक्षा जास्त टीम लावू आपण समजा एकच टीम लावली तर समजा वर्ष लागत असेल दोन टीम लावल्या सहा महिने लागत आहेत ऐवजी कदाचित आपण चार टीम लावू तर त्या पद्धतीने कमीत कमी वेळात काम योग्य पद्धतीने कसं होईल याच्याकडे आपण आवर्जून लक्ष देणार आहोत हा मुद्दा पहिला मला आपल्याला सांगायचा होता आणि दुसरा मुद्दा जो आहे तो चर्चेत आला तो असा आहे की शिखराचं जे सोन्याच्या बाबतीत आपण बोललो तर महास्वामीजींचं मत असं होतं की शिखर हे जे काही देवीचं एक स्वरूपच आहे मंदिरातली मूर्ती आणि पूर्ण मंदिर हे स्वरूप आहे त्यामुळे तुम्ही ते जेवढं सुवर्ण किंवा इतर हेने जेवढं जास्त कराल तेवढं त्याची त्याचं ते ते वैभव भव्यता जी आहे ती स्वाभाविकपणे जास्त राहणार आहे तर टेक्निकली जेवढं ते जास्तीत जास्त शिखर सोयाचं करणं शक्य आहे टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या तेवढं करण्याचं आपलं नियोजन राहील हा दुसरा मुद्दा आपल्यापर्यंत मला पोचवायचा होता या सर्व बाबी ज्या आहेत त्या करत असताना भाविक आपले जे भक्तगण आहेत हे केंद्रस्थानी राहणार आहेत प्राधान्य जे आहे ते भक्त आणि आईचं दर्शन याला आहे आणि त्याच्याबरोबरीने मग स्वाभाविकच आपले पुजारी आपले व्यापारी आपले इतर जे नागरिक आहेत त्यांची जी काही अपेक्षा आहे त्यांचं जे काही म्हणणं आहे ते आपण अंतर्भूत करतोय शेवटचा मुद्दा एवढाच मला मांडायचा आहे की आ, ते आपल्या आईच्या मंदिराच्या जीर्णोद्धारात त्याच्या अनुषंगाने काम आत्ता ज्या परिस्थितीमध्ये आहे आपण सर्व जाणता दोन महत्वाचे विषय स्वाभाविकपणे पुढे आलेले आहेत एक म्हणजे शिखराच्या बाबतीतलं त्याच्या बाबतीमध्ये आज सकाळी आदरणीय शेलार साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की जसं संभाजीराजेंची इच्छा होती त्या अनुषंगाने आपण सा सुद्धा ओपिनियन पुढच्या पंधरा दिवसामध्ये घेऊ आणि फायनल कॉल जो आहे तो त्याच्यानंतर घेऊ दुसरी त्याच्यातली बाजू अशी आहे की मंदिर मंदिराचा काही भाग जो आहे खास करून आपला जो समोरचा मंडप आहे भवानी शंकर मंदिराच्या समोरचा जो मंडप आहे आपण सर्वांनी बघितलं आहे की त्यातले बरेचसे खांब जे आहेत ते थोडेसे तिरके झालेले आहेत काही ठिकाणी क्रॅक झाले आहेत त्यामुळे तो मंडप पूर्ण उतरवण्याच्या बाबतीतला विचार जो आहे तो आपण ऑलरेडी केला होता गरजेचा असल्यामुळे आणि जे आता पंचावन्न साठ कोटीची कामं आपण करतोय त्याच्यामध्ये तो मंडप पूर्ण उतरवून तो परत उभा करण्याच्या बाबतीतलं ठरलेलंच होतं आणि त्याप्रमाणे आपण काम जे आहे ते आपल्या करतोय देखील आता ही सर्व बाब लक्षात आल्यानंतर आपण हे ठरवलं होतं की काम करत असताना धर्मशास्त्र जो आहे जे आहे धर्माच्या अनुषंगाने रूढी परंपरा काय आहेत आणि त्या बाबतीमध्ये नेमकं कशा पद्धतीने आपण पुढे जाणं योग्य आहे हे समजून घेणं गरजेचं होतं तर याच्यामध्ये तज्ज्ञ आपल्या भागामध्ये योग्य व्यक्ती कोण असणार या बाबतीत देखील आपण विचार केला आणि सर्वांशी चर्चा केल्यानंतर असं ठरलं की आपले जगद्गुरु शंकराचार्य जे श्रृंगेरी शारदा पीठचे आहेत ते सगळ्यात योग्य राहतील तर आपले दक्षिणातले दक्षिण भागातले दक्षिण भारतातले सगळे जे मंदिर आहे त्यांचं साधारण त्या पीठाशी संलग्नता आहे म्हणजे आपण शृंगेरी मठ हे शारदापीठ जे आहे मठ तिथे मार्गदर्शन घ्यावं असं साधारण आपलं ठरलं होतं त्या अनुषंगाने मी विनंती केली होती थी, तिथल्या अधिकाऱ्यांना तिथल्या अधिकाऱ्यांनी महास्वामीजींबरोबर चर्चा करून तिथले जे मुख्य पुजारी आहेत मुख्य पुजारींना आपल्या इकडे तुळजापूरला पाठवलं होतं येऊन त्यांनी आईचं मंदिर पूर्ण बघितलं तिथनं आपण त्यांना ड्रॉइंग्स दिले आणि ते सगळं घेऊन महास्वामीजींबरोबर त्यांची चर्चा झाली आणि मग असं ठरलं की आपल्या काही लोकांनी महास्वामीजी महास्वामीजींबरोबर प्रत्यक्ष चर्चा करणं गरजेचं आहे भेटून त्यांचं मत जे आहे ते जाणून घेणं आणि मग त्या अनुषंगाने आपले दुर्गोजी बाबा ॲडिशनल कलेक्टर अहिरराव तहसीलदार ओहंगे आणि मी स्वतः देखील गेलो होतो तिथे जाऊन आम्ही सर्व नकाशे वगैरे नेले होते आणि पूर्ण परिस्थिती जी आहे ती परत एकदा समजून सांगितली आणि त्याच्या अनुषंगाने काही मुद्दे जे आहेत ते पुढे आले महास्वामीजी स्वतः या बाबतीमध्ये पूर्ण अभ्यास करून व्यवस्थित धर्मशास्त्रातले दाखले देऊन पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला लेखी अहवाल देणार आहेत की जेणेकरून आपण पुढचं काम जे आहे ते योग्य पद्धतीने धर्माच्या अनुषंगाने योग्य पद्धतीने आपण करू या बाबतीत त्यांचा व्यवस्थित अहवाल आल्यानंतर पुढच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या ठरणार आहेत पण आजची आहे आहे ती दोन कारणांसाठी एक म्हणजे आता मी आपल्याला एक कॉपी देतो त्याचा अंतर्भाव करतोय त्यामुळे माझी परत एकदा आपल्या माध्यमातून विनंती आहे की जर कोणाच्या काही सूचना असतील व्हॅलिड पॉझिटिव्ह तर त्यांनी कृपया ते स्वरूपात द्याव्या मंदिर ट्रस्टकडे जिल्हाधिकाऱ्यांकडे द्याव्या किंवा आपल्या इथे ट्रस्टमध्ये घेऊन इन्व्हर्ट करून घ्याव्या पोच घ्यावी कारण मध्ये आपण आवाहन करून देखील काही लेखी स्वरूपामध्ये आलेलं नाही बरेच लोक जे आहेत ते असं जनरल चर्चा करतात परंतु त्यांचं काय मत आहे आणि ते मत जे आहे त्याच्या अनुषंगाने जे काही पुरावा काय आहे किंवा समर्थनार्थ काय मुद्दे आहेत असं त्यांनी जर दिलं तर नक्की त्याचा विचार होऊ शकेल तर विनंती माझी एवढीच आहे की ज्यांना या बाबतीतला अभ्यास आहे किंवा ज्यांना काही मत त्यांचं व्यक्त करायचं आहे त्यांनी लेखी स्वरूपामध्ये व्यवस्थित देऊन त्याची पोच घ्यावी म्हणजे त्याची योग्य ती दखल जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्या ट्रस्टच्या माध्यमातन घेतली जाईल दखल घेतली जाईल एवढं मला आपल्याला सांगायचं होतं ते प्रश्न असतील तर जरूर आपण विचार महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद